काय झालं? काय म्हणता? नाही नाही
आतमध्ये किती
सकाळी.
ब्रँच उघडल्यावर.
नाही, ते ते सगळ्यांचं त्यांची चावी असते ना त्यांची.
आवाज
येतोय.
बारामती येथील बँक ऑफ बडोदा शाखेचे मुख्य प्रबंध प्रबंधक शिवशंकर मिश्रा मित्रा यांनी काल त्या बारामती अ, ब- बडोदा बँकेच्या शाखेमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्यांचं आत्महत्या करण्यामागचं कार कारण अजूनही निश्चित झालेलं नाही. त्याच्यामध्ये सुसाईड नोट सापडली, त्यामध्ये त्यांनी बँकेच्या प्रेशरमुळे मी आत्महत्या करत असं असं नमूद केलेलं आहे. सदरबाबत आम्ही आ- अधिक तपास करत आहोत, चौकशी करत आहोत आणि याच्यामध्ये नक्की कोणत्या कारणावरून त्यांनी आत्महत्या केली याचा शोध घेत आहोत. सध्या अकस्मातमुळे दाखल केलं आहे आणि तपास करत आहे.